भिवंडीतील अन्सार मोहल्ल्यात 5 वर्षीय आहिद एजाज अन्सारी याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. 16 डिसेंबर रोजी घराजवळ खेळत असताना आहिद हरवला होता. 2 दिवसांच्या शोधानंतर त्याचा मृतदेह एका मोडकळीस आलेल्या इमारतीच्या पाण्याच्या टाकीत सापडला. पोलिसांनी तातडीने शोधमोहीम हाती घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी भिवंडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून पोलीस या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करत आहेत.
शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये अन्सार मोहल्ला आहे. अन्सार मोहल्ल्यामधील मोहम्मद अन्सारी हा एक 5 वर्ष वयाचा मुलगा काल सायंकाळी 5 वाजल्यापासून बेपत्ता झाला होता. त्याच्या वडिलांनी तशी तक्रार रात्री 11 वाजता पोलीस स्टेशनला दिल्यावर आम्ही गुन्हा दाखल केला होता त्या संदर्भात. आणि काल रात्रीपासूनच शांतीनगर पोलीस स्टेशनची सर्व टीम, आमचे तपास पथक असे मिळून स्थानिक पोलीस मित्र आणि नागरिकांच्या सहभाग घेऊन या मुलाचा शोध करत होतो. आम्ही त्या भागातले सगळे CCTV कॅमेरे शोधले, चेक केले आणि आम्हाला एका ठिकाणी अशी माहिती मिळाली की तो मुलगा घरापासून मेट्रो हॉटेलपर्यंत जे फवारणी करणारे लोक आले होते कॉर्पोरेशनचे, त्यांच्या पाठोपाठ तो काल सायंकाळी 5 वाजता मेट्रो हॉटेलपर्यंत आला होता. मेट्रो हॉटेलजवळच्या एका कॅमेऱ्यामध्ये आम्हाला आज ज्या ठिकाणी आम्हाला ते पाण्याच्या टाकीमध्ये मुलाची बॉडी मिळाली त्या ठिकाणाजवळ तो मुलगा इतर मुलांसोबत खेळताना दिसला आज कॅमेऱ्यामध्ये. त्यामुळं आम्ही मग त्या बाजूला असलेल्या त्या पडक्या इमारतीमध्ये जाऊन पाहिलं असता त्या पडक्या इमारतीच्या तळमजल्याला जिना आहे आणि जिन्याच्या खाली पाण्याची ओपन टाकी आहे. त्या ओपन टाकीमध्ये हा मुलगा पडलेला मिळून आला. त्याला त्या ठिकाणावरून IGM हॉस्पिटलला घेऊन आता पुढे त्याचे पोस्टमार्टम वगैरे आणि पुढील तपास चालू आहे.
बदलापूर पूर्व पोलिसांनी एका अट्टल चेन स्नेचरला अटक केली असून त्याच्याकडून बदलापूरमधील चेन स्नॅचिंगच्या 5 गुन्ह्यांची उकल केली आहे. हा चोरटा युट्यूबरवर चेन स्नॅचिंग कशी करावी याचे व्हिडिओ बघून तो चेन स्नॅचिंग शिकल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बदलापूर शहरात संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलं. पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेलं 4.5 तोळे सोनं देखील हस्तगत केल्याची माहिती उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे हे देखील उपस्थित होते.
बदलापूर ईस्ट आणि वेस्ट या दोन पोलीस स्टेशनमध्ये गेल्या 15-20 दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते. जवळपास 5 गुन्हे या 20 ते 25 दिवसाच्या कालावधीत घडलेले होते. यामध्ये हा जो गुन्हेगार आहे तो सिंगली मोटरसायकलवर येऊन सोनसाखळी चोरून निघून जात होता. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि एकंदरीत CCTVच्या मदतीने आणि तसेच नाकाबंदीमध्ये या चोराला पकडलेला आहे. त्यांनी एकूण 5 गुन्हे केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याला अधिक विचारपूस करता त्याने यूट्यूबवरती चेन स्नॅचिंग कशी करावी या दृष्टीने प्रात्यक्षिक पाहिले आणि त्यानुसार त्यांनी 5 गुन्हे केलेले आहेत. तो ऑटोमोबाईलचा त्यांनी कोर्स केलेला आहे, 12वी झालेला आहे आणि इझी मनी मिळावं या अनुषंगाने त्यांनी ती मोडस ऑपरेंडी राबवलेली आहे. तो राहणारा कर्जतमधला आहे आणि तिथल्याच एका सोनाराला त्यांनी ते सोनं विकलेलं आहे आणि ते सोनं आम्ही या 5 गुन्ह्यात चोरीला गेलेलं सोनं जे आहे ते आम्ही रिकवर केलेलं आहे.
गेटवे ते एलिफंटा दरम्यान प्रवास करणाऱ्या नीलकमल या प्रवासी बोटीला बुधवारी दुपारी 3:30च्या सुमारास नौदलाच्या बोटीने धडक दिल्यानं भीषण दुर्घटना घडली आहे. उरण करंजाजवळ घडलेल्या या दुर्घटनेत 13 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 99 प्रवाशांना सुखरूप वाचवण्यात बचाव पथकाला यश आलंय. या दुर्घटनेत वाचवण्यात आलेल्यांवर JNT रुग्णालय, नेव्ही डॉकयार्ड रुग्णालय, सेंट जॉर्ज रुग्णालय, अश्विनी रुग्णालय आणि NDK रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, अशी माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. बोट दुर्घटनेतील उरणमधील JNT रुग्णालयात एकूण 11 मयत रुग्णांची आता नोंद करण्यात आली आहे.
या घटनेमध्ये काही प्रवासी बचावले, बचाव कार्यात त्यांनी जे सांगितले की साधारणपणे 4:30च्या दरम्यान त्यांची बोट गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटा केव्हला जाताना निघाली असता एक खूप स्पीड मधली अशी स्पीड बोट समोरून आली आणि ती बोट त्यांच्या बोटीला साईडला अशी धडक बसली आणि त्या बोटाचे ते छिद्र पडलं आणि छिद्र पडल्यानंतर छिद्र पडून ती स्पीड बोट सुद्धा मध्ये अशी बुडाली पाण्यामध्ये आणि छिद्र पडून या बोटमध्ये पाणी शिरायला लागलं, त्यामुळे ही बोट अशी एका साईडला झुकल्या गेली आणि मग पुरुष मंडळी जिकडल्या साईडनं वरच्या साईडने ते जात होती आणि एका साईडने पाणी भरत होतं. मग ते भरलेलं पाणी बऱ्याचशा लोकांच्या तोंडात वगैरे जात होतं. आता एक इथे पेशंट आहेत, मावशी आजारी, तर त्यांनी सांगितले की त्यांच्या पोटामध्ये डिझेल आणि पाणी दोन्ही गेलं, त्यामुळे त्यांना मळमळ वगैरे होत होतं. पण आता त्यांची तब्येत चांगली आहे. डॉक्टर मी त्यांच्याशी आता बोललो आहे, त्यांचा मुलगा पण आता आलेला आहे. आणि ही घटना घडली आणि या घटना घडतानाच तिथे आपली JNPTची एक बोट होती, जी आपली रुटीन फेरीसाठी बोट असते, ती त्यांच्या ते लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ बचाव कार्य चालू केलं आणि बचाव कार्य चालू करून त्यांनी साधारणपणे 56 जिवंत लोकांना तिथून बचाव करून इकडे आणला आणि एक मुलगा जो की तिथेच त्या इन्सिडेन्समध्येच मृत्यू पावला, त्याला पण आणलेला आहे, त्याची डेड बॉडी आपल्याकडे आहे. असे 56 जिवंत माणसाची सुटका करण्यासाठी JNPने खूप मोठी मोलाची अशी कामगिरी केलेली आहे. आणि इथे आणल्यानंतर त्यांची व्यवस्थित दवाखान्यामध्ये शुश्रूषा, प्रथमोपचार, त्यांना कोणाला जेवण, चहा, बिस्किट सगळी त्यांनी व्यवस्था केली आणि त्या सर्व सुखरूप पोहोचलेल्या 56 प्रवाशांनी JNPTने केलेल्या कामकाजाबद्दल खूप चांगले उद्गार काढले आणि खरोखर JNPTने खूप महत्त्वाचं काम केलेले असे मी मानतो. आता या घटनेमध्ये दुर्दैव म्हणजे 2 बालके, एक मुलगा छोटा, एक मुलगी आणि 9 ॲडल्ट, म्हणजे त्यात 5 पुरुष आणि 4 महिला ह्या डेथ झाल्याचं आपल्या जिल्ह्यातल्या दवाखान्यात दाखल झालेला आहे. म्हणजे आपलं जे मोऱ्याला देवीचं हॉस्पिटल आहे, तर त्या ठिकाणी 10 डेड बॉडी आहेत, एक छोटी मुलगी आहे, 4 महिला आहेत आणि 5 पुरुष आहेत आणि इथे सुद्धा एक छोट्या मुलाची डेड बॉडी आलेली आहे. असे 11 डेथ आपल्या जिल्ह्यामध्ये जे ते रिपोर्ट होऊन आपल्या दवाखान्यात त्याची नोंद झालेली आहे. आता त्याची पुढची काही जी लिगल प्रक्रिया असेल तर ती लिगल प्रक्रिया पुढची ती केली जाईल. तर आणि त्यानंतर मग त्या जे मयत व्यक्ती आहे तर त्यांच्या वारसांना, त्यांच्या कुटुंबियांना जी काही शासकीय मदत देय असेल तर ती नियमाप्रमाणे शासनाच्या मार्फत ती दिली जाईल.
सर, किती किती
एकूण आपल्या जिल्ह्याची जी नोंद झालेली आहे तर ते आता 11 आहे. ह्या जे काही 80च्या वर तिथे बोटीत लोक होते त्यापैकी बरेचसे लोक जे काही त्यांची तब्येत खराब आहे किंवा काही मयत पण मला वाटते मुंबईच्या पण इतर हॉस्पिटलमध्ये झालेले आहेत, त्याच्याबद्दलचा तपशील माझ्याकडे नाही. रायगड जिल्ह्यात जेवढे दाखल झाले आहेत आपल्या 2 दवाखान्यात, जेएनपीटीचा दवाखाना आणि मोराचा दवाखाना, तर तिथे एकूण 11 मयत आहेत.
सर, याच्यामध्ये ही बोट ज्यांनी स्पीड बोटिंग धडकवली ती बोट नौदलाची होती, कुणाची होती?
आता ती बोट जे प्रवासी सांगतात त्यांचं असं म्हणणं आहे की ती नौदलाची होती, पण त्याच्याबद्दलची सगळी खात्री केली जाईल. खात्री केल्याच्या नंतर त्याच्याबद्दल आपल्याला बोलता येईल की नेमकी कशाची होती बोट आणि केवढ्या स्पीडने ती बोट का जात होती, तर त्याच्याबद्दलचा आपल्याला तपास केल्यानंतर आपल्याला माहिती मिळून जाईल.
सर, एकूण किती जण उपचार घेत आहेत सध्या आपण?
आता आपल्याकडे 56 लोक उपचार घेत होते. 56 पैकी 55 लोक एकदम चांगले आहेत, तर ते सगळे आता मोकळे आहेत. त्यांना त्यांच्या त्यांच्या बऱ्याच लोकांना आता घरी आपण पाठवतोय, त्यांच्या सोयीच्या ठिकाणी पाठवतोय. आणि आता फक्त एक महिला भगिनी आहेत, तर ते सध्या उपचार त्यांचे घेणं चालू आहे, जी की त्यांच्या पोटामध्ये डिझेल आणि पाणी मिश्रित केलेलं आहे. त्यांना थोडं खोकला वगैरे सुद्धा, पण तो पण आता खोकला त्यांचा बंद झालेला आहे. त्यांनी थोडंसं जेवण पण केलेलं आहे, मी त्यांना बोललो स्वतः आता, आणि त्यांची तब्येत आता चांगली आहे.
तर नागरिक घाबरलेले आहेत, त्यांना काय आव्हान कराल प्रवासी?
बोटीमध्ये प्रवास करताना आपण खूप स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जेव्हा केव्हा ज्याला कोणाला बोटीत बसायचे त्यांनी आपलं लाईफ गार्ड आणि लाईफ जॅकेट घालूनच बसलं पाहिजे. आता या सुद्धा इन्सिडेंट्समध्ये लाईफ गार्ड लोक घालून बसलेले नव्हते. मग असा इन्सिडेंट घडत आहे असं कळल्यावर मग त्या लोकांनी लाईफ गार्ड घेतली. लाईफ गार्ड घेण्यासाठी मग ते बरीचशी गर्दी झाली, तिथे गर्दी झाली आणि ओढाताण पण झाली लाईफ गार्ड घेताना, असं मला एकदा सांगत होते. म्हणून ज्याला कोणाला बोटीने प्रवास करायचा आहे त्यांनी लाईफ गार्ड घातलं पाहिजे. आणि बोटीने प्रवास करताना जे बोट चालक आहेत त्यांनी सुद्धा काही आवश्यक त्या सूचना दिल्या पाहिजे. जसं आपण विमानात बसल्यानंतर सूचना दिली जाते त्या पद्धतीनं बोटीत प्रवास करणाऱ्याला सुद्धा प्रवासी बोटीमध्ये काही नवख्या असतात, नवीन असतात पर्यटक लोक, तर त्यांना माहीत नसतंय, तर मग त्यांना मिनिमम सूचना दिल्या पाहिजे की तुम्ही जॅकेट म्हणजे लाईफ जॅकेट घातलं पाहिजे, किंवा अजून काय आपण काळजी घेतली पाहिजे, त्या सूचना दिल्या पाहिजे. आणि बोट चालकांनी सुद्धा पर्याप्त स्वरूपामध्ये लाईफ जॅकेट बोटीवरती ठेवले पाहिजेत. आणि कुणाची म्हणजे कुणाचाही जीव जाणार नाही त्यांनी सर्वतोपरी काळजी घेतली पाहिजे आणि स्वतः प्रवास करणाऱ्यांनी सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे.
सर, या अँगलने चौकशी होणार असं लाईफ जॅकेट?
आता ते बोटींना परवानगी आणि ते सगळं ऑपरेशन मेरीटाईम बोर्ड करत आहे. मग आता ते मेरीटाईम बोर्डाला आम्ही ह्या इन्सिडेंट बद्दल आम्ही लिहूया, त्यांना विनंती करूया की घटना कशी घडली आणि आपण काय केलं पाहिजे. तसं त्यांनी इथून पुढे परवानगी देताना त्याच्या त्या अटी घातल्या पाहिजेत किंवा त्यांच्या बोटी चालू असताना त्यांनी ते पाहिलं पाहिजे की ही सगळ्या सतर्कता ते पाळतात किंवा नाही पाळतात. यासाठी कसं आहे की लोक जीव महत्वाचा आहे. असं आहे, फॅमिलीचं खूप मोठं नुकसान होते आणि ती फॅमिली सगळी उद्ध्वस्त होते. करता माणूस किंवा कुणी जरी घरात वारलं तर त्यामुळे प्रत्येकाचं लाईफ हे प्रत्येकासाठी, प्रत्येकाच्या कुटुंबासाठी आणि आपल्या देशासाठी पण महत्वाचं आहे. त्याच्यामुळे सर्वतोपरी प्रत्येकाने आपल्या परीने, बोट ऑपरेटरनी, प्रशासनाने, सगळ्याच जणांनी असे इन्सिडेंट घडणार नाही, जीवितहानी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे.
गेट ऑफ इंडियावरून तिकीट घेतली. आम्ही 8 जण होतो आमच्या फॅमिलीमधले आणि 8 जण असल्यावरती आमची 3 वाजताची तिकीट होती, सॉरी ट्रेन बोट होती. तर आम्ही 3 वाजता बसलेलो, तर 40-50 मिनिट आम्ही बोटीमध्येच होतो. त्यानंतर मग एक व्हाईट कलरची बोट आली आणि ती खूप फास्ट आलेली आणि आमच्या बोटीला जाऊन भिडली. भिडल्यानंतर आम्हाला धक्का बसला, तर आम्ही पडलो तिथल्या तिथेच बोटमध्ये. आम्हाला असं वाटलं नॉर्मल आहे आणि मग आम्ही बघितलं तर त्या बोटीमधले लोक आहे ना, एक आमच्या बोटवर पडलेला, तो 90% गेलेला आणि एक तिथेच लटकला त्या बोटला, म्हणजे त्या बोटमधला 90% तो पण गेला. आणि आम्ही थोड्या वेळ आमची बोट छान म्हणजे चांगली चालत होती. 5 मिनिट झाले, मग आम्हाला ओरडायला लागले की म्हणजे जॅकेट पेना, जॅकेट पेना. तर माझा भाऊ माझ्या साईडलाच होता, तर त्याने जॅकेट काढले, सगळ्यांना दिले घाला घाला करून, ज्यांच्यापर्यंत पोहोचले त्यांच्यापर्यंत म्हणजे त्यांनी घातले आणि आम्ही पण घातले. मग तशी तशी थोड्या थोड्या वेळाने बोट अशी अर्धी अर्धी बुडत बुडत अशी आडवी पडली. तर मग काही लोक त्या बोटीखाली फसले आणि काही लोक वाहत चालले गेले. लेडीज प्रेग्नेंट वगैरे होते खूप सारे आणि बच्चे लोक पण होते, ते पण वाहत गेलेले. आणि आम्ही, आमच्याकडे छोटा बाळ होता आणि माझी सासूबाई आणि मी, माझ्या आई, माझे भाऊ हे प्रोग्राम करिता आलेले होते. तर मी बोलली चला आम्हाला फिरायला घेऊन गेलेलो, एलिफंटाला जायचं म्हणून. तर असा प्रकार घडलेला.
तर तुम्ही जेव्हा सगळे प्रवासी होते, ऍक्सिडेंट झाला त्याच्या आधी कोणी जॅकेट वापरलं?
नाही, असं आम्हाला आयडिया नव्हती ना काही होणार आहे. त्यानंतर आम्हाला जे जे तो प्रकार घडला ना दुसऱ्या बोटचा, त्यानंतर पण आम्हाला असं वाटलं की ठीक आहे, म्हणजे आमची बोट चालूच होती. त्यानंतर मग त्यांनी हात वरती केले, कोणी ड्रायव्हर पण आहे, आणि मग आम्हाला बोलले की जॅकेट पेना. मग म्हणजे आम्हाला डाऊट आलेला की आम्ही बुडणार आहे, आम्हाला विश्वासच नव्हता की आम्ही वाचणार आहे. ते जॅकेटमुळे आम्ही थोडं सेफ राहिलो. ज्यांचे जॅकेट फ्लोमुळे उडाले ते बुडाले सगळे. आणि आम्ही थोडे नाही का स्वतःला वाचवत वाचवत त्या बोटीला धरून धरून माझे बाबा सगळे सगळे बच्चूला एका हातावरती असं पकडलं माझ्या भावाने वगैरे. आणि मग आम्ही हेल्प हेल्प करून दुसऱ्या बोटी होत्या आजूबाजूला त्यांना आवाज देत होतो, त्यांनी इग्नोर करत होते. काही
तुम्ही कुठून आले होते, किती लोक?
आम्ही कुर्ल्यावरून निघालेलो इथे गेट ऑफ इंडियाला एलिफंटाला जायला.
तुम्ही ते इकडेच राहतो.
बस. मी इथेच राहते कुर्ल्याला, पण माझी फॅमिलीला प्रोग्राम करता बोलवला होता ना, तर त्यासाठी मी बोलली चला आता आहे सुट्टी तर जाऊया. तर हा प्रकार घडला.
तुम्ही जेव्हा पाण्यात बुडाला तेव्हा रेस्क्यू कशा पद्धतीचं करण्यात आलं तुम्हाला?
मग त्यानंतर आम्हाला अर्धा तास आम्ही असेच ओरडत राहिलो, अर्धा पाऊण तास असेच ओरडत राहिलो.
पाण्यात
काही लोक तर बुडूनच गेले, पण आम्ही होतो, पकडूनच होतो. आणि मग फटाफट 2 ते 3 बोट आले आम्हाला घ्यायला आणि ज्यांना जसं वाचवता आलं त्या लोकांनी खूप हेल्प केली, खोटं नाही, खूप हेल्प केली आणि आम्हाला वाचवण्यात आलं. माझे 2 भाऊ आणि माझी आई दुसऱ्या हॉस्पिटलला आहे, आम्ही 5 जण इकडे आहे. त्यांची थोडी कंडिशन डाऊन झालेली, त्यांच्या तोंडामध्ये रॉकेल वगैरे गेलेलं त्या पाण्यामध्ये, त्यामुळे त्यांची वेगळी झालेली कंडिशन.
लहान मुलगा सुद्धा तुमच्यासोबत होता छोटा.
लहान मुलगा हा छोटा बाळ होता, त्याला तो आधी फसलेला, फसल्यानंतर तो फसलेला आधी, मग आम्ही ओरडलो की शार्विल शार्विल, त्याचं नाव शार्विल आहे.
त्याला कसं काय?
बोलली याला वाचवा कसंही करून, आपण गेलो तर चालेल, पण त्याला कसं तरी कोणाच्या तरी हाताला लागवा, म्हणजे त्या बोटवाल्यांच्या हाताला. मग बोट गुड लक ते आमचं, ते बोट आली आमच्याकडे, आमच्या जवळ आली, तरी आम्ही खूप प्रयत्न करून करून चढलेलो आणि बाळाला त्या तिथले होते ना जो आम्हाला वाचवण्याकरता आलेले, त्यांच्या हातात दिलेले.
किती वर्षाचा बाळ आहे तुमचा?
14 महिन्याचा. आणि एक म्हणजे 7 वर्षाचा मुलगा आमच्या समोरच डेथ झाली त्याची, म्हणजे त्याला काढलेला आम्ही दुसऱ्या बोटमध्ये घेतलेला, पण त्याच्या पूर्ण त्याचा बॅग म्हणजे नव्हती, लाईफ जॅकेट नव्हतं, त्यामुळे त्याचा जीव नाही वाचू शकलं. पण 2 फॉरेनर होते ना, त्यांनी 7 ते 8 जणांना वाचवलं.
हे जो
ते दोघं कपल होते ना, म्हणजे ते स्वतःचा जीवाची काही पर्वा न करता ते एक कोंड्याला ते एक कोंड्याला दोघं म्हणजे सगळ्यांना वाचवायची कोशिश करत होते. आणि ते स्वतःही चांगले आहेत, गेले ते लोक आतापर्यंत इथेच होते आणि जे वाचले ते पण आता पण म्हणजे आतापर्यंत होते इथे गेले.
तुमचा बाळ 14 महिन्याचा आहे, त्या सगळ्या सिच्युएशन मध्ये कसं पकडलं, कसं पाण्यापासून कसं वाचवलं?
माझ्या भावाला मी ओरडली की शार्विलला घे आधी, त्यांनी खांद्यावर घेतलं आणि एक हात त्या बोटला लावला, इथे बाळ होता आणि त्यांनी एक हात बोटला लावला आणि त्याला वाचवलं. आणि मग तिथून बोट आली, बरं झालं ते. आम्ही जर 5 मिनिट 10 मिनिटच्या नंतर बोट आली असती तर आम्ही खाली बुडालो असतो. ते लक आमचं की बोट आम्हाला वाचवायला आली.
जालन्यात अवैध गर्भलिंग निदान करण्यासाठी विक्रीला आणलेले सोनोग्राफी मशीन जप्त करण्यात आले. आरोग्य विभाग आणि पोलिसांच्या वतीनं ही संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. शहराजवळील राजूर चौफुली भागातील आरोपीच्या घरात ही कारवाई करण्यात आली.
या कारवाईत पोलिसांनी 3 जणांना अटक केली असून सोनोग्राफी मशीन जप्त करण्यात आली आहे. शहरातील राजूर चौफुली या भागात गर्भलिंग निदान करणारी सोनोग्राफी मशीन विक्रीसाठी आणणार असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती. या माहितीवरून आरोग्य विभाग आणि पोलिसांनी राजूर चौफुली या भागात संयुक्त धाड टाकली.
आज दिनांक 18/12/2024 रोजी जालना शहरामध्ये गर्भलिंग निदान करण्याकामी वापरण्यात येणारी अवैध सोनोग्राफी मशीन हा विक्री होणारी होती, अशी माहिती आम्हाला जालना जिल्ह्याचे जे सिव्हिल सर्जन आहे आणि जे PCPNDT ॲक्टचे समुचित अधिकारी असते तसे राजेंद्र पाटील सरांनी आम्हाला भेटून अशी माहिती दिली की असा असा ट्रान्झॅक्शन इथे होणार आहे. तो माहितीचे आधार घेऊन आपण जे सस्पेक्टेड लोक होते त्यांचे टेक्निकल डिटेल्स वगैरे वर्कआउट करून एक ट्रॅप लावला आणि तो विक्री जेव्हा होत होती तेव्हा आपण तिथे आमची जे मेडिकल डिपार्टमेंटची जी टीम आहे त्यांच्याबरोबर आमची LCBची टीम त्यांनी तिथे रेड केली आणि 3 आरोपीला तिथून अरेस्ट केलं आणि एक सोनोग्राफिक जे इलिगल सोनोग्राफी मशीन आहे तो पण आपण जप्त केला. तर या रेडच्या दरम्यान आपला एक संदीप कैलास गोरे, तो राहणार भिलपुरी जालना, नंतर सेकंड आरोपी आहे सोमनाथ परसराम बारसे, हा राहणार आहे वाळूज छत्रपती संभाजीनगर, तसेच एक योगेश धांडे हा इंदेवाडी, असे 3 लोकांना मशीनसह आपण तिथून अरेस्ट केला. हा रॅकेट आपण अगोदर पण भोकरदनमध्ये एक कारवाई केली होती, तर हे लिंग निदान करून नंतर गर्भपात असा प्रमाण जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये सिव्हिल सर्जन आणि त्यांची टीमनी फार एफर्ट घेऊन माहिती काढली आणि तसेच आमची LCBची टीम पंकज यादव साहेब, उबाळे साहेब आणि PSI वाघ आणि त्यांच्याबरोबर जे आमचे अंमलदार होते सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्रशांत लोखंडे, हे सगळ्या लोकांनी मिळून हे कारवाई पूर्ण केली.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.